News forward.
News forward channel में मैं शेख साबेर आपका स्वागत करता हूं। आज़ाद मैदान मुंबई से बड़ी खबर, अब अनुदान टप्पा एक कदम दूर। देखिए News Forward की पूरी रिपोर्ट।
शिक्षक समन्वय संघाचे गेल्या 3 तारखेपासून आंदोलन सुरू आहे. आज आंदोलनाचा 19वा दिवस. आपण मागील 4 दिवसापूर्वी ग्रामविकास खात्याचे मंत्री आपले माननीय गिरीश भाऊ महाजन यांची सेवा सदन या बंगल्यावर भेट घेतली असता त्यावेळेस शिक्षक समन्वय संघाचे जे आंदोलन सुरू आहे त्याला न्याय मिळावा यासाठी विनंती केली होती. आंदोलनाचा जवळपास आज 17-18वा दिवस. त्यावेळेसच माननीय गिरीश भाऊ महाजन साहेब यांनी अर्थ खात्याचे आपले मंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याशी चर्चा केली होती की शिक्षकांचं जे आंदोलन आझाद मैदान या ठिकाणी सुरू आहे त्यांना न्याय देण्यात यावा. आपल्या शासनाने 13 डिसेंबर 2022लाच या शिक्षकांना पुढील टप्पे प्रतिवर्षी 20% याप्रमाणे वाढ करून न्याय द्यावा, त्यासाठी 1160 कोटी रुपयाची मंजुरी केली होती आणि पुढील टप्पा त्यांना आपल्याला द्यायचा आहे. गेल्या वेळेस त्यांचा एक हप्ता एका वर्षभरातला पूर्ण झाला आहे. खरं तर 1 जानेवारी 2024 पासून यांना दुसरा हप्ता मिळायला हवा होता, तो न मिळाल्यामुळे शिक्षकांना या ठिकाणी आंदोलन करावं लागत आहे असं अजितदादा पवार साहेब यांना गिरीश भाऊंनी सांगितलं होतं. त्यानंतर माननीय अजितदादा पवार साहेब यांनी सांगितलं होतं की माझ्याकडे तशा संबंधीचा प्रस्ताव शिक्षण विभागाने पाठविल्यास मी पॉझिटिव्ह करून तो सादर करतो. त्यामुळे आज पुन्हा येणाऱ्या बुधवार रोजी कॅबिनेट आहे, त्यामुळे आम्ही गिरीश भाऊ महाजन यांच्या मतदारसंघातील सगळेच शिक्षक या ठिकाणी आज भाऊंच्या भेटीसाठी आलो होतो. भाऊंना या विषयाची कल्पना दिली की भाऊ येणाऱ्या कॅबिनेटला हा विषय झाला पाहिजे. त्यावेळेस आजच्या भेटीमध्ये भाऊंनी आम्हाला शब्द दिला आहे की मी माननीय शिक्षणमंत्री दिपकजी केसरकर साहेब व अजितदादा पवार साहेब यांच्याशी बोलून याच कॅबिनेटला हा या विषयावर चर्चा करायला भाग पाडतो आणि शिक्षकांना पुढील वाढीव 20% टप्पा अनुदान देण्यासंबंधाची उचित कार्यवाही करण्यासाठी डिपार्टमेंटने जे काय सहकार्य करता येईल ते शिक्षकांसोबत करतो असा आम्हाला शब्द दिला. त्यामुळे आम्ही सगळे शिक्षक समन्वय संघाचे प्रतिनिधी शिक्षक, सहकारी शिक्षक मनस्वी गिरीश भाऊ यांचे आभार व्यक्त करतो. तसेच आझाद मैदानातील आंदोलनाला न्याय देण्यासाठी राज्यातील शिक्षकांना सांगू इच्छितो की आपण आझाद मैदानामध्ये देखील मोठ्या संख्येने सहभागी व्हायचं आहे. धन्यवाद.